कार्यकर्त्यांची संख्या तर काय आपल्याला मोजता येत नाही की ते कार्यकर्ते चाललेत नाही चाललेत, तर म्हणजे त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल लगेच काही कमेंट करू शकणार नाही. पण जर सपोज ते खरं असेल तर बेसिकली शिवसेनेची ताकद कशात आहे? जर शिवसेनेचा साधारण स्ट्रक्चर कोणाला माहिती असेल तर मुंबईसारख्या शहरामध्ये एक आता तशी परिस्थिती आहे की नाही मला तशी परिस्थिती जाणवत नाही, पण एक काळ असा होता की महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जाण्यापेक्षा शिवसेनेचा शाखा प्रमुख होणं पक्षातले लोक अनेक पसंत करायचे, कारण ती सुद्धा एक पॉवरफुल पोझिशन मानली जायची. खरी संघटना त्या शाखा प्रमुखाच्या हातात असायची. आता त्या शाखा थोड्याशा वीक झाल्या, ही गोष्ट तर आपण त्याच्यामध्ये बघतोच आहे. आणि शाखा प्रमुख हे पॅरलल पद त्यांनी कॉन्स्टंटली निर्माण केलेलं होतं, उपशाखा प्रमुख आणि बाकी ही सगळी एक सिस्टीम त्यांनी त्याच्या पद्धतीने घालून दिलेली होती. पण जो पहिला प्रश्न आहे ना तो फार इंटरेस्टिंग आहे खरं तर, की थांबवत का नाही आहेत? ऑफकोर्स थांबवत असतील ना, म्हणजे असं कोणाला आवडतं की दुसरं कोणी सोडून चाललंय आपल्याला किंवा हे करताय वगैरे, पण त्यांच्याकडे ऑफर करण्यासारखं काय आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंकडे? दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांची ना परिस्थिती थोडीशी कात्रीत सापडल्यासारखी झालेली आहे. कारण किती म्हटलं तरी विश्वास ठेवण्यासारखे लोक त्यांच्या आजूबाजूला जे लोक आहेत, जे अनेक वर्ष त्यांच्या आजूबाजूला आहेत, ते विनायक राऊत असतील किंवा हे सगळे लोक त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर त्यांना सांभाळायचं की त्या लोकांबद्दल नाराजी असलेल्या लोकांना आपण सांभाळायचं, ही एक द्विधा मनस्थिती त्यांच्यासमोर निर्माण झालेली आहे. अर्थात ही परिस्थिती तशीच ठेवली पाहिजे असं नाही, त्याच्यामध्ये अनेक बदल करता येऊ शकतात, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी होऊ शकतात, त्या पद्धतीने पक्षामध्ये अनेक गोष्टी करता येऊ शकतात, तुम्हाला नव्या पद्धतीने पक्षाची बांधणी करता येऊ शकते, तुमची अवेलेबिलिटी त्या पद्धतीने वाढवता येऊ शकते. असे अनेक ऑप्शन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ते ऑप्शन्स ते वापरतात की नाही वापरत हा मुद्दा वेगळा आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की उद्धव ठाकरेंना एक गोष्ट मात्र नक्कीच समजली असणार की for a long time now, म्हणजे I don't know किती वर्ष, पण पुढची कमीत कमी 5 वर्ष तरी त्यांना विरोधी पक्षाचं राजकारण करायचं आहे, जे शिवसेनेचं 1985 पूर्वीचं राजकारण होतं पूर्ण. कारण त्यांची ना महापालिकेमध्ये सत्ता होती, विधानसभेमध्ये तर त्यांची धुळधाळ उडालेली होती, म्हणजे या आत्ताच्यापेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती त्यावेळेस होती. त्याच पद्धतीचं राजकारण करत त्यांना सध्या टिकायचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या आजूबाजूला कोण लोकं राहू शकतात हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असेल. शेवटी कुठल्याही पक्षामध्ये शिवसेना ही मुळात संघटना होती, संघटनेचा तो पक्ष झाला. त्यांनी जोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका लढवत होते तोपर्यंत ते लोकल पक्ष होते किंवा लोकल संघटना होते. अगदी 1989 पर्यंत प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लिटरली त्यांचे अनेक उमेदवार हे वेगवेगळे चिन्ह घेऊन उभे राहायचे, कोणी मशाल घ्यायचं, कोणी इंजिन घ्यायचं, कोणी काय घ्यायचं. त्यामुळे त्याला असं एक मूर्त स्वरूप नव्हतं पक्ष म्हणून. ते 89 नंतर मिळायला सुरुवात झाली. पक्ष निर्माण झाल्यानंतर हायकमांड तयार होते. हायकमांड निर्माण झाली की त्यांचे लाडके दोडके लोक तयार होतात, समर्थक तयार होतात, विरोधक तयार होतात, विदिन पार्टी भांडणं तयार होतात. ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करत करत ते आत्ता ह्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि साहजिकच आहे, अशा पक्षामध्ये एक चॅलेंजर तयार होतो, जो चॅलेंजर आत्तापर्यंत 3 वेळा त्यांच्यासमोर तयार झाला, खरं तर 4 वेळा, पण राज ठाकरेंना आपण त्यातनं बाजूला अशा करता ठेवलं पाहिजे कारण त्यांनी बाहेर पडून त्यांचा पक्ष स्थापन केला. पण जे इतर 3 चॅलेंजर तयार झाले त्यातला सगळ्यात बिगेस्ट चॅलेंजर आत्ताच्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे आहे, कारण त्यांच्याकडे पक्षाचं नाव आणि चिन्हसुद्धा त्यांच्याबरोबर आहे आणि ते नाव आणि चिन्ह असताना you are almost fighting your duplicate. तुमचाच पक्षाचा एक डुप्लिकेट समोर उभा आहे, डुप्लिकेट म्हणूया किंवा सिमिलर एक पक्ष तुमच्या समोर उभा आहे आणि तुम्हाला लोकांना दाखवायचं की आम्ही खरे आहोत, आम्ही खरे आहोत. आणि त्याचे पॅरामीटर्स प्रत्येक वेळेस बदलत जाणार आहेत. एक पॅरामीटर त्याचा हा होता की विधानसभा निवडणुकीत कोणाचे आमदार जास्त येतात, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे पुढे निघून गेलेले आहेत, तो पॅरामीटर आता त्यांना वापरता येत नाही. दुसरा आयडिओलॉजिकल पॅरामीटर आहे, आयडिओलॉजिकल पॅरामीटरमध्ये मिसळण होऊ शकते, त्याच्यातनं गडबड त्याच्यामध्ये क्रिएट झालेली आहे. आणि तिसरा पॅरामीटर ऑफकोर्स संघटनेचा पॅरामीटर आहे, त्याची परीक्षा तेव्हाच होऊ शकेल ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचा पक्ष नव्याने उभारी घ्यायचा प्रयत्न करेल, महानगरपालिकेमध्ये आपलं कर्तृत्व दाखवून देईल, तेव्हाच त्या पॅरामीटरवरती लोक विचार करू शकतील.
एक आयडिओलॉजीचा तुम्ही म्हटलं म्हणून मी एक प्रश्न घेते की राहुल के म्हणून प्रेक्षक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पक्षाच्या आयडिओलॉजीला धरून, विचारसरणीला धरून राजकारण करणं हा धडा युबीटीने घेतला पाहिजे का?
सी, अनेकांना इतिहास माहीत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचदा ते आत्ताच्या गोष्टींवरनं लगेच ते प्रश्न विचारतात त्याच्यामध्ये, असं मला कधी कधी वाटतं. मी असं नाही म्हणत आहे की मोठ्यांना ती गोष्ट माहीत नसेल म्हणून, पण शेवटी कसं आहे ना की शिवसेनेची आयडिओलॉजी ही नेहमी व्होलेटाईल राहिलेली आहे आणि म्हणजे असं त्याचं काही क्लिअर कट हे नाही आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, माप रूल्स नाही आहेत, लिखित रूल्स नाही आहेत आयडिओलॉजीचे, ती अशी थोडी पसरट आहे त्या बाबतीमध्ये. म्हणजे लोकांना आश्चर्य वाटेल की शिवसेनेने महाराष्ट्रातल्या ऑलमोस्ट सगळ्या पक्षांची युती करून झालेली आहे, अंडरस्टँडिंग, अलायन्स या पद्धतीच्या गोष्टी करून झाल्या आहेत. Right from Praja Samajwadi Party to Muslim League to Congress to Jansangh to Bharatiya Janata Party to Republican पक्षाचे कवाडे गट असतील, कधी गवई गट असेल, कधी आठवले गट असेल आणि आत्ता आंबेडकरसुद्धा, प्रकाश आंबेडकरसुद्धा. सो ऑल the spectrum त्यांनी आत्तापर्यंत अलायन्सेस आणि या गोष्टी त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये शिवसेनेची आयडिओलॉजी ही हिंदुत्व जरी असेल तरी त्यांचा जो केशरी रंग आहे तो असा रंग आहे की तो पाण्यात मिसळल्यानंतर कुठल्याही रंगामध्ये त्या रंगाचा सुद्धा दिसू शकतो कधी कधी. सो ती अशी लूज आयडिओलॉजी आहे, नॅशनलिझम नावाची एक लूज आयडिओलॉजी असते ना, तशा पद्धतीची ती लूज आयडिओलॉजी आहे. सुरुवातीची त्यांची भाषणं ऐकाल तुम्ही बाळासाहेबांची तर त्याच्यामध्ये एक लाईनमध्ये सांगायचं की कुणी निंदा कुणी वंदा, महाराष्ट्र हिताचा आमचा धंदा. आता ह्याच्यातनं तुम्हाला जो अर्थ काढायचा तुम्ही काढा, त्याच्यामध्ये काही गोष्टी येऊ शकतात. सो I don't know की ते आयडिओलॉजी नावाची गोष्ट त्या पद्धतीने, पण ही गोष्ट मात्र खरी आहे की गेल्या 15, 20, 25 वर्षामध्ये शिवसेनेने आपलं कॅडर हे स्ट्रॉंग हिंदुत्वावरती, कट्टर हिंदुत्वावरती, काही काही वेळेस अल्ट्रा राईट विंग हिंदुत्वावरती पोचलं आणि त्याचं शिफ्टिंग करताना या सगळ्या त्यांच्या हारजीत या सगळ्या गोष्टीतनं त्यांना सध्या जावं लागतंय, खास करून ठाकरे घराण्याला. म्हणजे शिंदेंचा पक्ष आहेत शिवसेनासुद्धा आणि त्याला त्या पद्धतीने 57 जागा मिळत आहेत, जी काही ताकद शिवसेनेची होती त्याच्यानुसार. पण जे ठाकरे घराणे आहे ना त्यांना त्यांच्याबरोबरच्या पक्षाला त्याच्यातनं आता जावं लागतंय. ही जे शिफ्टिंग आहे हे जर ते तगून राहिले तर गोष्टी बदलतात. बऱ्याचदा कसं असतं ना, एक दोन आठ पिढ्यांनंतर गोष्टी बदलायला सुरुवात झालेली असते. त्यावेळेस तोपर्यंत तगून राहिले तर कदाचित त्याचा त्यांना फायदा होऊ शकेल आणि जर नाही तगून राहिले then it's a very difficult thing. So पण एक गोष्ट नक्की आहे, पुढची 5 वर्ष त्यांच्यासाठी अत्यंत चॅलेंजिंग असतील हे आपल्याला एक एक दिसून येतच आहे त्याच्यामध्ये.
पण मधल्या काळामध्ये खूप मोठी परीक्षा आहे, ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर सर्व महानगरपालिकांच्या निवडणुका एका बाजूला आणि मुंबई महानगरपालिका निवडणूक ही दुसऱ्या बाजूला आहे. त्याच्यामध्ये शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कशा पद्धतीने त्यांची कामगिरी बजावतात आणि त्याच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या प्रत्येक महत्त्वाच्या घडामोडी त्याचं विश्लेषण हे तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न असणार आहे.